हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या Indian family in U K या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आलेले आहे भाजी घेण्यासाठी भाजी मार्केटला. तर इकडे भाजी मार्केटमध्ये खूप साऱ्या इंडियन भाज्या मिळतात, त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आम्हाला मेथी वगैरे पाहिजे असते आम्ही इथेच येतो. तर मी तुम्हाला मार्केट दाखवते.
तर इथे सुरुवात होते लीड्सच्या सिटी मार्केटला. इथे सगळ्याच मार इंडियन भाज्या मिळतात, जसं की लिंबू, कांदे, पालेभाज्या. तर लिंबूची साईज तुम्ही इथे बघू शकतात, भारतात मिळणाऱ्या लिंबूपेक्षा कितीतरी मोठी दिसत असेल. बाजूला ठेवले ते टमॅटो आहेत जे सलाडमध्ये यूज केले जातात. ते इथे पालेभाज्यासुद्धा फ्रेश मिळतात. तर इथे दिसते आपल्याला शिमला मिर्च वगैरे, then आहे कलिंगड. तर बाजूला दिसत आहेत ते आहेत आफ्रिकन आंबे, त्याच्यामुळे ते दिसायला पण वेगळे आणि हे बारा महिने मिळतात इथे. Then हे आहे ॲव्हॅकाडो, त्या ॲव्हॅकाडो इथे खूप यु खाल्लं जातं. Then हे आहे फ्रूट स्टॉल. इथे इंडियन फ्रूटबरोबरच इकडच्या देखील फळं मिळतात. तर हे करवंदासारखं दिसत असलेलं ते आहे ब्लूबेरी. Then ह्या सगळ्या टोपल्या तुम्हाला दिसतात आहेत. ते टोपलीची प्रत्येकी किंमत आहे एक पाऊंड. तर तुम्हाला हवी असलेली टोपली त्या शॉपकीपरला द्यायची, then तो तुम्हाला पॅक करून देणार. तर इथे प्रत्येक भाजीवरती अशी किंमत लावूनच ठेवलेली असते, म्हणजे सतत तुम्हाला विचारावे नाही लागणार. तर इथे या मार्केटमध्ये म्हणजे इंडियन भाज्या मिळत जरी असल्या तरी त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी असते. तर नक्की कोणती आपल्याला भाजी हवी ती आपल्याला शोधूनच घ्यावी लागते, नाहीतर इथे खूप हायब्रिड भाज्या पण असतात. तर इथे आता दिसतंय ते आहे पायनॅपल, अननस. जसं मी बोलले हायब्रिड पण असतं, तसं हे टरबूजच आहे त्याचा एक प्रकार, पण हे वेगळं दिसते. म्हणजे त्याच्या बाजूला ठेवलेलं आहे ते मी इंडियामध्ये पाहिलेलं आहे, पण तर इथे दिसते आपल्याला कांद्याची पात.
मला माहीत नाही ते नक्की.
तर कांद्याची पात इथे नेहमी अशी अर्धी कट करूनच ठेवलेली असते, शिवाय त्याचे कांदेही लहान लहान असतात. त्याच्या बाजूला आहे ती काकडी. Then इथे आहे ब्रोकली, कांदे. कांद्याची साईज तुम्ही बघू शकतात किती मोठे कांदे आहेत. Then हे आहे ॲस्पॅरेगन, जे ज्याला बोलतात शतावरी, जे डिलिव्हरीमध्ये खूप खाल्लं जातं. स्टॉल लावत आहे. तर इथे बाजूला जे दिसत आहे तिथे त्या भाजीवाल्याकडे सगळ्या इंडियाच्या भाज्या मिळतात, त्याच्यामुळे त्याच्याकडे कस्टमर हे सगळे इंडियनच दिसतील. त्याच्यामुळे नवीन नवीन ओळखीसुद्धा होतात इथे भाजी मार्केटमध्ये आले की. तर आता आपण पुढे जाऊन बघू कोणत्या कोणत्या इंडियाच्या भाज्या इथे दिसतात आहे त्याच्याकडे. तर याचे रेट प्र वेगळे वेगळे असतात सगळ्यांचे.
तर इथे
साऊथ इंडियन क्राऊड जास्त येत असल्यामुळे इकडे त्यांच्या भाज्या जास्त मिळतात, जसं की लहान लहान कांदे सांबारसाठी लागतात. त्याचबरोबर बाकीच्या भाज्याही तुम्हाला दिसेल, शेवग्याच्या शेंगा, इवन अळूची पानं देखील इथे आहे. वांगी स्पेशली याच भाजीवाल्याकडे मिळतात, बाकी यु के म्हणजे लीड्समध्ये तरी वांगी दुसरीकडे चांगली मिळत नाहीत. Then इथे कढीपत्ता देखील मिळतो, कढीपत्त्यासाठी स्पेशली या भाजीवाल्याकडे यावं लागतं. त्याचबरोबर इथे ची जुडी, इवन खाली तुम्ही बघू शकतात मुळ्याची पण भाजी दिसते. Then त्याच्या बाजूला आहे टोमॅटो, बघू शकतात मुळ्याची पण भाजी दिसते आहे. Then त्याच्या बाजूला आहे टोमॅटोचं स्टॉल, जिथे सगळ्या प्रकारचे टोमॅटो आहे. त्याच्यानंतर इथे दिसली आहे मला भेंडी. भेंडी यू केमध्ये खूपच महाग आहे, म्हणजे सात पाऊंड किलो, म्हणजे सातशे रुपये किलो भेंडी आहे, जी की कोवळीसुद्धा दिसत नाही आहे. Then इथे आहे स्ट्रॉबेरी, जी समियाला खूप आवडते. तर आम्ही जेव्हा येऊ तेव्हा स्ट्रॉबेरी घेतोच आणि इकडचे स्ट्रॉबेरी खूप छान लागतात. Then kiwi, peach, Apple असे सगळेच फळं इथे मिळतात. सगळ्या प्रकारचे चॉकलेट इथे मिळतात. Then बाजूला आहे आरशाचं दुकान, तर वेगवेगळ्या टाईपचे आकाराचे आरशे इथे तुम्हाला दिसतील. Then बरेच इथे कपडेसुद्धा विकायला असतात. तर हे ॲक्च्युली मार्केट आहे जिथे तुम्ही स्वतः येऊन देखील स्टॉल लावू शकतात. कोणी येऊ शकतं, म्हणजे या मार्केटमध्ये स्टॉल लावण्यासाठी तुमच्याकडे काही असणार विकण्यासारखं ते तुम्ही इथे येऊन विकू शकतात. तर इथे आहे शूज वगैरे लहान मुलांचे. तर हे आहे लीड्सचं सिटी मार्केट. तर याच्या आतमध्ये आणखी एक मार्केट आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. पुढे आहे फूड स्टॉल, जिथे तुम्ही काही खाऊ पिऊ शकता किंवा रेस्ट करू शकता. तर इथे तुम्हाला इंडियन कपडे वगैरे मिळतील, कारण याच्याकडे सगळे तसे कपडे वगैरे असतात. तर तुम्ही बघू शकता थंडी जाणार आहे तरी देखील स्वेटशर्ट किंवा हँड ग्लोव्स, टोपी वगैरे ठेवल्यात. इवन इंडियन स्वेटर देखील इथे दिसते आणि भरपूर अशी हवा सुटलेली आहे इकडे. Handbag, luggage bag, sling bag अशा वेगवेगळ्या टाईपच्या बॅग्स इथे तुम्हाला बघतात दिसतात आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा बॅग्स आहेत. शिवाय गेम खेळण्यासाठी लागणारे रिमोट वगैरे, वेगवेगळ्या टाईपचे गॅजेट्स वगैरे इथे मिळतात आहेत. Then perfume, jewellery किंवा वॉच, जे काही तुम्हाला हवं असेल ते सगळं या मार्केटमध्ये तुम्हाला मिळू शकतं. तर पुढचं स्टॉल तुम्हाला दिसत असेल भांडी वगैरे. तर ही सगळी भांडी असतात जी आपण घेऊन फक्त ठेवलेली असतात, जी यूज केलेली नसतात, त्या गोष्टीसुद्धा इथे विकण्यासाठी असतात. प्लस त्याच्यामध्ये अँटिक गोष्टी पण असतात ज्या फार जुन्या जुन्या असतात किंवा युनिक असतात अशा. तर असं होतं लीड्सचं सिटी मार्केट. आणि आता इथून सुरू तर हे Kirkgate market Monday to Saturday every day असतं, संडे सोडला तर. याच्यामध्ये देखील स्टॉल आहेत, शॉप आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवतेच पुढे कशाचे शॉप आहेत ते. ते इथून स्टार्टिंगला पुढे गेल्यानंतर फूड कोर्ट सुरू होतो, जिकडे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे कुझिन्स खायला मिळते, जसे चायनीज, पिझ्झा, इंडियन पण गोष्टी इथे मिळतात. तर इथे तुम्ही रेंटवरती स्टॉल घेऊन तुमचं एक्झिबिशन वगैरे पण भरू शकतात. तर इथे हँडमेड वगैरे गोष्टी पण भरपूर प्रमाणात मिळतात. तसेच इथे भाज्यांचे शॉप देखील आहे. ग्रो आतमध्ये. त्याचबरोबर पुढे येताच आम्हाला लागले सी एफ सी. जसं आपल्या इथे के एफ सी असतं तसे इथे बरेच एफ सी असतात, like A F C, B F C, C F C, even झेडपर्यंत F C आम्ही पाहिलेले आहेत. तर पुढे येताच आम्हाला लागली आहे कॉटन कँडीची वेंडिंग मशीन, जिथे समिया येताच थांबली आणि हट्ट करते, तिला कॉटन कँडी हवी आहे. तर आता आपण बघू त्याची प्रोसेस काही आहे. तर इथे सिलेक्ट करायचं स्क्रीनवरती तुम्हाला जशी कॉटन कँडी हवी आहे डिझाईन तशी आणि then card tap करायचं आहे. तर एक कॉटन कँडीची किंमत आहे चार पाऊंड, म्हणजे चारशे रुपये. तर टॅप केल्यानंतर ती ऑटोमॅटिकली कॉटन कँडी बनण्यासाठी सुरुवात होते. तर तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे आपल्या इंडियामध्ये कॉटन कँडी मला तर वाटतं की वीस तीस रुपयाला आधी मिळत होती, आता ती चाळीस पन्नासला वगैरे झाली असेल, पण चारशे रुपये फारच झाले. तरीसुद्धा लहान मुलं हट्ट करतात, मग त्यांना घेऊनच द्यावं लागतात, म्हणून इथे आम्ही थांबलेलो आहात. तर बघायला तर मजा वाटते, ते डिझाईन वगैरे कसं वेगळ्या वेगळ्या टाईपने बनवतात ते. तर आता ते कॉटन त्याच्या बाजूला जमा झालेलं आहे आणि आता ते त्याला डिझाईन करेल फ्लावरसारखं आणि then ready झाल्यानंतर ते तुम्हाला बाहेर येते या बॉक्स साईडच्या बॉक्समधून. पुढे जाताच आपलं सुरू होतं आहे फिश मार्केट. तर समोर तुम्हाला दिसत आहे बासा मासा. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे आणि आकाराचे मासे मिळतात. तर सॅल्मन बोन म्हणजेच सुरमईच्या मधला काटा. तर इथे इंडियाचे मासे तर मिळतातच, शिवाय इकडचे मासे भरपूर प्रमाणात असतात. तर आपल्याला नक्की कळत नाही की इकडचे कोणते आणि इंडियाचे कोणते. तर आम्हाला गुगलवरती सर्च करून शोधावं लागतं की नक्की आपल्या इंडियन माशांचं नाव इंग्लिशमध्ये काय आणि त्या तसं सांगावं लागतं. म्हणजे सुरमई, बांगडा किंवा कोळंबी वगैरे तर माहिती आहेत नावं, पण बाकीचे माहिती नसतात. ते सर्च करून त्यांना सांगितलं की मग ते सांगतात त्यांच्याकडे अवेलेबल आहे की नाही. त्या इंडियामध्ये असतं तसंच फिश मार्केट इथे सेम आहे, पण इंडियामध्ये जो स्मेल येतो तो इथे स्मेल नाही येते माशांना, कारण इथे स्वच्छतेकडे खूप भर दिलेला असतो म्हणून. आणि थंड क्लायमेट असल्यामुळे ऑब्व्हियसली इथे माशांना स्मेल येत नाही. तर इथे पुढे गेल्यानंतर आम्हाला दिसले आहेत खेकडे, ज्यांना बांधून ठेवले, कारण ते जिवंत खेकडे आहेत. तर ते म्हणाले आहेत की बाकीचे मासे साफ करून देणार, पण खेकडे हे जिवंतच घरी घेऊन जावे लागतील आणि जेव्हा तुम्हाला खायचे तेव्हा ते तोडून वगैरे त्याचं काही बनवू शकतात. तर मासे ते साफ करून देतील, पण खेकडे ते साफ करून देणार नाही असं म्हणाले. त्याचबरोबर इथे पापलेट, शिंपल्या, आणखीन भरपूर भारतामध्ये मिळणारे मासे मिळतात आहेत. तर बघू आता आम्ही कोणते मासे घेऊ ते.
असलेलं एक फ्लावर शॉप. किती सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकाराची आणि वेगवेगळ्या आकाराची किंवा कलरची फुलं इथे तुम्हाला दिसतात आहेत. बघून असं मन प्रसन्न होतं.
बघून असं मन प्रसन्न होतं.
तर सगळ्यात अट्रॅक्टिव्ह ते म्हणजे इथे दोन मोठी अशी फुलं लावलेली आहेत. ती ओरिजिनल म्हणजे खरं आहेत की खोटी फुलं आहेत ते कळत नाही. ही ती फुलं सफेद आणि गुलाबी. तर अशा प्रकारे आमचा आठवड्याचा बाजार करून झालेला आहोत. आम्ही आता निघतो घरी. असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.